तर आता मी गावी जातोय लग्नाला आणि आमची बहीण बघा भडकली आहे. माझी बॅग. ट्रेन भेटेल की नाही काय माहिती, 5:05ची ट्रेन आहे. फायनली ठाणे स्टेशनला पोचलोय मी. मला वाटलं पण नव्हतं 10 मिनिटात ठाणे स्टेशनला. ठाणे स्टेशनला आता आलोय मी. नशीब माझं, आता ट्रेन येईल. अनाउन्समेंट तर केली आहे. हे बघा बॅग, म्हणजे माझं नशीब. तर बहिणीला फोन करायला लागेल. बहीण तर शिव्याच घालत आहे, निघताना शिव्या घालत होती, तुला काय गरज आहे लवकर जायची, कोणी सांगितलंय जायला एवढ्या लवकर. संध्याकाळी जाणार होतो मी तुतारीने नाही तर कोकण कन्याने, पण ट्रेन काय भेटली नाही. बघा गर्दी.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5
मी मागे जातोय आता, कारण पुढे भरपूर गर्दी आहे आणि माझ्याकडे तिकीट नाही स्लीपरची.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आई हुई गाड़ी 11401 डाउन मुंबई आदिलाबाद नांदेड़ है. प्लॅटफॉर्म पर आलेली गाडी मुंबई एक्सप्रेस
बसायला भेटलं तर माझं नशीब. गर्दी तर ट्रेनला काही दिसत नाही, पण आता बघूया भेटतंय की नाही बसायला. भेटलं तर पाहिजे. मी मागेच जातोय म्हणूनच बसायला भेटलं पाहिजे म्हणून. गर्दी आहे मागे, गर्दी भरपूर भरपूर आहे असं वाटतंय मला. देव पावल्यान बसायला भेटू द्यावा. ट्रेन भेटते तसं.
5:22. 722113 डाऊन Lokmanya Tilak terminus
ट्रेन आली, बघू आता बसायला भेटतंय काय.
प्लॅटफॉर्म
माझं नशीब, माझं नशीब, माझं नशीब एवढं भारी आहे ना. हे बघा विंडो भेटले, विंडो. ती पण डोंबिवलीवरून 4:30 वाजता सुटून आणि इथून 5:10ची ट्रेन होती. काय नशीब काढलंय मी, देवाने काय नशीब दिलंय मला, बापरे. बहीण आता एवढी शिव्या घालत होती ना जाताना, तिला बोललो आणि मी की तू घरी चहा करून ठेव, मी रिटर्न येणार आहे म्हणून. पण ट्रेन भेटली, नशीब. ते आता ठाण्यावरून आणि मी आता जातोय माझ्या गावी. जायला एवढं मला आनंद होतोय ना, माका एवढा बरा वाटता ना, मालवणी भाषेत सांगत झाला तर. गावाक जायचा आनंद एकदम वेगळाच असता. नशीब माझा की मी आता गावाक जातोय.
Dadar Express is arriving shortly on platform number 2.
गाडी आता रत्नागिरीत थांबली हा.
प्लॅटफॉर्म क्रमांक
क्रॉसिंग लागला म्हणा, तुतारी गाडी येता म्हणा.
आहे. कृपया सावंतवाडी
आणि मी एकदम आरामात म्हणजे झोपान येऊ शकलो असते, पण म्हाका झोपाचा नव्हता, कंटाळा येयलेलो म्हणून मी झोपाक नाही. पण मस्तपैकी बसान इलय. गाडी थांबली हा.
समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 2
टाइमपासासाठी हो गावलो हा केरलाचो माणूस, पण त्याका एकदम फाडफाड इंग्लिश येता, इतक्या आमका जमना नाही. आणि हे बघा मित्र गावलेत,
is arriving shortly on platform number
वांगड बघतात ते. मैत्रीण येतात त्यांची बोंबलत. हो बघ माई हयच मुक्ता. अरे मारू का तुका? हे दिवस मी 8-10 दिवस आधीपासून मोजतोय आपलो, कधी गावात जातले कधी गावात जातले, जीवाची थोडीफार मजा करतले. गावात रावणाऱ्या लोकांका काय समजणार नाही, आमकाच माहिती आहे आमचं काय दुःख आणि काय नाही. तर ट्रेन इली, आता आम्ही चाललो. क्रॉसिंग संपला आमचा. आता उतरलोय मी सिंधुदुर्गामध्ये फायनली. भावाची वारा गेलो हा माका, बघूया पुढे. हे बघा थंडी भरपूर आहे,
कृपया लक्ष द्या.
एवढी थंडी आहे ना, थंडी भरपूर आहे बाबा, काहीतरीच थंडी लागता.
वरून येणारी ला जाणारी 2211 थोड्याच वेळात
भाऊजी आज माझ्यासाठी जागो राहिलो 2 वाजेपर्यंत. तो बिचारो 10 वाजताच झोपता. चलो बाबा हात दाखवत व्हिडिओ गावणार असतो पण काळोख आता. झोपलेला आहे काय?
नाही, झोपाकच नाही. झोपलो तर मी झोपतो. मी कुडाळ टाकत होतो, त्याच्यामुळे ना माका येत नाही होतं.
अरे मी कणकवली पर्यंत पण टाकलेलं काल, असंच मग टाकून बघत होतोय मँगलोरसाठी. मँगलोरसाठी आपले सिंधुदुर्ग लक्षात येऊ नाही, मग सिंधुदुर्ग सहसा थांबणार नाही ना रे मोठ्या मोठ्या गाडी. मित्र बोललो माका, अरे संध्याकाळच्या असता म्हणून बघ आपले मारा नाही. मी आता घराकडे ठेवलं ना.
आता मी झोपणार होतो.
हा आता गीता करता, ह्या एका बघता. जेवण बिवण रेडी करून ठेवलेलाच होता वाटतं.